सकाळी आंघोळ वगैरे आवरल्यावर सर्वप्रथम स्वामींचे पुढच्या वाटचालीसाठी आशीर्वाद घेतले. त्यानंतर मला पुढे जिथे जायचं होतं त्यासाठी मी रेडी होऊन काय आधीच बसले होते. त्यानंतर नाश्ता वगैरे केला, चहा घेतला आणि पाहुण्यांना निरोप देऊन आम्ही जायला निघालो जिकडे आम्हाला जायचं होतं तिकडे.
तर आता आम्ही रिक्षात बसून चाललेलो आहोत जिथे आम्हाला जायचं आहे. तर सरप्राईज हे होतं की मी पेशाने नर्स असल्यामुळे आज माझी एक एक्झाम आहे, त्यासाठीच आम्ही पुण्यामध्ये आलो होतो. तर आता तिकडेच चाललेलो आहोत आम्ही.
तर पुण्यात खूप ट्रॅफिक असतं, त्यामुळं घरातून आम्ही तीन तास आधीच निघालो होतो. तर हडपसरमध्ये रामटेकडीजवळ industry area digital hub gate number दोनमध्ये माझी एक्झाम होती आणि तुम्हाला इथं गर्दी खूप दिसत असेल. खरं सांगते, एक एक लेडीज सहा सहा महिन्याचं बाळ घेऊन एक्झामला आला होत्या. यावरून तुम्हाला कॉम्पिटिशन दिसत असेल. एक्झाम झाल्यावर लगेच आम्ही रिटर्न कोल्हापूरला आलो होतो. आता आम्ही इथे आमची गाडी परत घेत होतो.
आता आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत कोल्हापूरमध्ये आणि Ovi आमची झोपलेलं आहे. चला, आजच्यासाठी एवढंच, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.